नमस्कार. आपल्या महाराष्ट्राचे तमाम राजकारणी आणि त्यातही खास करून विशेष करून भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे सगळे राजकारणी, म्हणजे त्या अजित पवारांचा पक्ष असो किंवा एकनाथ शिंदे यांचा पक्ष असो, त्यांचे सगळे लोक यापेक्षा अधिक खालची पायरी गाठणार नाहीत असं बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं. परंतु त्यानंतर अवघ्या काही काळातच त्या लोकांनी आधीच्यापेक्षा अधिक खालची पातळी गाठलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या गावामध्ये प्रचंड लोकप्रिय असलेल्या एका सरपंचाची, आणि तीसुद्धा सत्ताधारी भारतीय जनता पार्टीच्या सरपंच असलेल्या लोकप्रिय चांगल्या व्यक्तीची निर्घृण हत्या होते आणि त्यावर गांभीर्यानं चर्चा करण्याच्या ऐवजी महाराष्ट्राच्या आपल्या विधिमंडळामध्ये भलतेच मुद्दे चर्चेला आणले जातात. त्याच्यावरून वादविवाद आणि संघर्ष खोटे नाटे घडवले जातात. किती सगळा भंपकपणा आणि नालायकपणा आहे हा. धनंजय मुंडेंप्रमाणेच त्या माणिकराव कोकाटेंचा राजीनामा तातडीने व्हायला हवाय. तशातच आणखीन एक मंत्री ते जयकुमार गोरे यांचं एक गंभीर प्रकरण पुन्हा नव्यानं बाहेर आलेलं आहे. राजकारण्यांचा आपल्या भ्रष्टाचार तर आधीपासून हा मुद्दा होताच, त्याला आता बऱ्याच मंत्र्यांच्या बदफैलीपणाची मोठी जोड मिळाल्याचं दिसतंय. या सगळ्यावरती खरं तर गांभीर्यानं चर्चा व्हायला हवी विधिमंडळात. संपूर्ण राज्यात ती होती आहे, परंतु सभागृहामध्ये आपल्या मुद्दे काय, तर अबू आझमी काय बोलले, औरंगजेब वगैरे, हे सगळं ठरवून केलं जातं. राज्यातील पूर्ण ढासळलेली कायदा सुव्यवस्था आणि प्रचंड प्रमाणामध्ये सर्वत्र वाढलेली गुंडगिरी, संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्या, या सगळ्या प्रकरणांवरून जनतेचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करण्यासाठी हे औरंगजेब वगैरे मुद्दे, हे सगळं प्लॅनिंग आता अगदी सर्वसामान्य जनतेला सुद्धा सहजपणे कळतं राजकारण्यांचं. नागपूरच्या त्या हरामखोर प्रशांत कोरटकर प्रकरणाबाबत बोलताना आज काहीही कारण नसताना, काहीही संबंध नसताना मुख्यमंत्री devendra fadanvis पुन्हा एकदा पंडित नेहरूंवरती घसरले. तसंही कोणी कुणावरती दुगाण्या झाडाव्यात याबाबत आपल्याकडे आता मागच्या 10-11 वर्षात काही धरबंद राहिलेला नाहीच म्हणा. devendra फडणवीसांनी पंडित नेहरूंवरती टीका करणं हा त्यातलाच एक प्रकार. आणि हल्ली तर काय एकनाथ शिंदेसुद्धा पंडित नेहरूंच्या धोरणांवरती टीका टिप्पणी करतात, म्हणजे पहा ते सगळं असो, परंतु राज्याचा मुख्यमंत्री असणाऱ्या व्यक्तीने, फडणवीसांनी एका माजी पंतप्रधानांवरती काही भाष्य करताना त्याआधी काही शहानिशा करायला हवी की नको? परंतु जिथे त्यांचे नरेंद्र मोदी आणि अमित शहांसारखे सर्वोच्च नेतेच अनेकदा पंडित नेहरूंबाबत बोलताना उचलली जीभ लावली टाळ्याला असे प्रकार करताना आपण पाहतो आणि मग ते तोंडघशीसुद्धा पडतात, तोच प्रकार हल्ली devendra fadanvis सुद्धा करताना दिसतात. आज विधानसभेमध्ये आपल्या त्या प्रशांत कोरटकर प्रकरणावरती बोलताना त्यांनी कारण नसताना पंडित नेहरूंना त्याच्यामध्ये ओढलं. त्या विषयामध्ये काय बोलले devendra fadanvis आज विधिमंडळात, प्रथम ते ऐका.
पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का? आहे हिंमत? आहे का हिंमत? अरे आहे का हिंमत? आहे का हिंमत? आहे आहे हिंमत तुमच्यामध्ये? अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही. अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. त्यामुळे या ठिकाणी pandit neharu यांचा देखील धिक्कार झाला पाहिजे.
ऐकलत? हा असाच प्रकार देवेंद्र फडणवीसांनी साधारण 6 महिन्यांपूर्वी सुद्धा एकदा केलेला होता. अर्थात त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांना काही सुनावण्याच्यासाठी तो मुद्दा उपस्थित केला होता, परंतु मुद्दा हाच होता त्यावेळी सुद्धा. ऐका.
पहिली गोष्ट तर माझा उद्धव ठाकरेंना सवाल आहे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलेलं आहे त्या संदर्भात काँग्रेसला माफी मागायला लावणार का?
ऐकलत? त्यावेळी मी देवेंद्र फडणवीसांचा हा मुद्दा खोडून काढणारा एक विशेष एपिसोड आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती बनवलेला होता. तो एपिसोड त्यांच्यापर्यंत पोहोचला असता तर पुन्हा आज तोच प्रकार देवेंद्र फडणवीसांनी केला नसता. परंतु फडणवीस साहेब आपले व्हिडिओ कशासाठी पाहणार ना, अभिव्यक्तीचे वगैरे पाहिलेच तर ते त्यांचे अंधसमर्थकांची जी एक मोठी गँग आहे ते यूट्यूबवरती, यूट्यूबर त्यांचे खास त्यांचे व्हिडिओ पाहत असतील ते, नाही का? असो, तर आता आज मुद्दा तोच पंडित नेहरूंचाच पुन्हा फडणवीसांनी काढल्यामुळे नव्यानं त्याबाबत काही बोलण्याऐवजी अभिव्यक्तीच्या त्या व्हिडिओमधीलच काही भाग मी पुन्हा आजच्या या भागाला जोडतोय. फडणवीसांना त्याद्वारे एक आव्हान दिलेलं आहे मी, आणि यावेळी तरी हे आव्हान त्यांच्यापर्यंत हस्ते परहस्ते पोचावं अशी माझी अपेक्षा आहे. पहा, ऐका. आता फडणवीस साहेब म्हणतात की डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये, जो की आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की ब्रिटिशांनी पंडित नेहरूंना कारावासात टाकलेलं असताना त्यांनी तिथे तो ग्रंथ लिहिलेला आहे. केवळ आपल्या देशातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये त्या डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथाला मान्यता आहे. अतिशय लोकप्रिय असा तो नेहरूंचा ग्रंथ आहे आणि त्यात नेहरूंनी शिवाजी महाराजांची बदनामी किंवा अवमानजनक काही लिहिलं आहे असं फडणवीसांचा दावा आहे आणि त्याबद्दल काँग्रेस पक्षाला माफी मागायला लावणार काय असा प्रश्न फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना आज विचारलेला आहे. तर माझं फडणवीस साहेबांना हे खुलं आव्हान आहे की नेहरूंनी लिहिलेल्या त्या डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होईल असं एक तरी वाक्य पहा, एखादं प्रकरण किंवा एखादा पॅरेग्राफ नाही तर केवळ अशा प्रकारचं एक तरी वाक्य दाखवून द्यावं. त्यांनी जी शिक्षा मला ते देतील ती मला मान्य राहील.
अभिव्यक्तीच्या सर्व श्रोत्यांना, सर्व दर्शकांना मी नम्रपणे सांगू इच्छितो की त्या ग्रंथाचा भारत एक खोज हा हिंदी अनुवाद मी पूर्णपणे वाचलेला आहे. त्या ग्रंथावरती आधारित एक सुंदर मालिका पूर्वीच दूरदर्शनवरती येऊन गेलेली आहे. आपणापैकी अनेकांनी ती पाहिली असेल. अतिशय दर्जेदार आणि सुंदर मालिका. त्यात कुठेही आपल्या शिवप्रभूंना अवमानित करणारं एकही वाक्य नाही. उलट जे आहे ते आपल्या महाराजांचा गौरव करणारच आहे. काय म्हटलेलं आहे पंडित नेहरूंनी त्या डिस्कवरी ऑफ इंडिया ग्रंथामध्ये आपल्या महाराजांविषयी? संघर्ष आणि बंडामुळे मोगल साम्राज्य भरडलं जात असतानाच तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये नवीन मराठा शक्ती वाढत होती. महाराष्ट्राच्या कठोर डोंगरी भागात राहणाऱ्या कष्टाळू लोकांचा शिवाजी हा आदर्श नेता होता. त्याच्या घोडदळाने दूर दूरवरती मजल मारलेली होती. अगदी इंग्रजांचा कारखाना असलेल्या सुरत शहराला सुद्धा शिवाजीच्या घोडदळानं उद्ध्वस्त केलं होतं आणि स्वराज्याच्या सीमावर्ती भागात असलेल्या मुघल साम्राज्याच्या सीमा भागांवरती शिवाजीने आपले कर लागू केले होते. शिवाजी हा पुनरुत्थान झालेल्या हिंदू राष्ट्रवादाचं प्रतीक होता. नेतृत्वाचे अतिउच्च गुण आणि अतिशय धैर्यवान असा हा राजा होता. त्याने मराठ्यांना एक मजबूत आणि लढाऊ अशा पद्धतीने तयार केलं. त्यांना राष्ट्रवादाची पार्श्वभूमी दिली आणि मुघल साम्राज्याचं विघटन करू शकणारी एक मोठी शक्ती शिवाजीने त्यातून निर्माण केली. 1680मध्ये त्याचा मृत्यू झाला, परंतु त्यानंतरही मराठ्यांची सत्ता वाढतच गेली. हे असं त्या ग्रंथामध्ये शिवाजी महाराजांविषयी. आता सांगा तुम्ही, यातलं कोणतं वाक्य महाराजांचा अवमान करणार आहे? उलट सगळं आपल्या महाराजांची महती सांगणारच आहे. आता कोणी जसं गोविंद पानसरेंच्या पुस्तकाच्या टायटलवरनं जसे मूर्खासारखे आक्षेप घेत असतात तसे घेऊ शकतील की पंडित नेहरूंनी महाराजांचा उल्लेख एकेरी केला आहे वगैरे. तर त्याविषयीसुद्धा आजच्या भागामध्ये शेवटी बोलूच आपण, मला बोलायचंच आहे त्याबाबत. अनेक जण कमेंट करतात बावळटासारखे, त्यांना उत्तर द्यायचंच आहे. परंतु डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये नेहरूंनी काय अवमानजनक लिहिलं आहे ते फडणवीसांनी खरंच दाखवून द्यावं. या उलट प्रतापगडावरील शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण पंडित नेहरूंच्या हस्ते झालं, त्यावेळी त्यांनी व्यक्त केलेले विचार खरोखर सगळ्यांनी ऐकायला हवेत. आपल्या शिवरायांविषयी इतकं प्रभावी आणि उत्तम भाष्य त्यानंतरच्या काळातही, म्हणजे मागच्या इतक्या वर्षांमध्ये सुद्धा कुणाही राजकीय नेत्याला करणं जमलेलं नाही. ऐकलं? खुलं आव्हान आहे माझं. डिस्कवरी ऑफ इंडिया अर्थात भारत एक खोज या आपल्या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी पंडित नेहरूंनी अगदी एक सुद्धा चुकीचा शब्द लिहिलेला असल्याचं devendra fadanvisांनी दाखवून द्यावं, सिद्ध करावं. मी माझं हे अभिव्यक्ती चॅनल आजपासून बंद करून घरी बसेन आणि जर हे आव्हान ते स्वीकारणार नसतील तर मग यापुढे पुन्हा पुन्हा ही रेकॉर्ड वाजवणं तरी त्यांनी बंद करावं.
या आपल्या महाराष्ट्र राज्याचं त्याच्या स्थापनेपासून म्हणजे 1 मे 1960 रोजी आत्ताच्या स्वरूपातील हे आपलं राज्य अस्तित्वात आलं, महाराष्ट्र. तेव्हापासून या आपल्या राज्याची कधीही झाली नव्हती इतकी अधोगती या मागच्या 10-11 वर्षांमध्ये झाल्याचं आपण पाहतोय. आणि ती केवळ एखाद्या क्षेत्रात झालेली आहे असं आहे का? तर तसं अजिबात नाही. सर्वांगीण सर्व क्षेत्रांमध्ये ती झाली आहे. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, औद्योगिक, आर्थिक अशा सगळ्याच बाबतींमध्ये महाराष्ट्राची अधोगती या मागच्या 10-11 वर्षांमध्ये झालेली आपण पाहतोय. 2014च्या आधी या आपल्या राज्यामध्ये राजकीय पातळीवरील भ्रष्टाचार होत नव्हते का? तर होत होते. सामाजिक तणाव निर्माण व्हायचे नाहीत का? तर व्हायचे. गुन्हेगारी, अत्याचार, बलात्कार होत नव्हते का? तर होते. परंतु त्या सगळ्याचं प्रमाण हे अत्यंत मर्यादित स्वरूपाचं होतं. मात्र मागच्या 10-11 वर्षांमध्ये त्या सगळ्याला, या सगळ्या प्रकारांना कोणतीही मर्यादा, कोणताही अंकुश राहिलेला नाही, हे वास्तव आपण सगळेजण पाहतोय. आणि आता धनंजय मुंडे यांच्या वाल्मिक कराड वगैरे गँगने त्या सगळ्यावरती किती भयंकर प्रकारे कळस चढवलेला आहे ते आपण सगळेच पाहत आहोत. आपल्या खंडणीखोरीच्या मार्गामध्ये आडवं येणाऱ्याला संपवून टाकताना, जीवानिशी संपवून टाकताना जे काही भयंकर प्रकार त्या वाल्मिक कराड आणि त्याच्या त्या सगळ्या सहकाऱ्यांनी केले, त्या सगळ्या घटनांचं चित्रीकरण किंवा त्याचे फोटो कुणीही संवेदनशील माणूस पाहूच शकत नाही. ही ती माणसंच नव्हेत खरं म्हणजे. हे असले सैतान, हे असले हैवान निर्माण केले, सांभाळले धनंजय मुंडेंसारख्या आजच्या सगळ्या भ्रष्ट राजकारण्यांनी. मागील काही काळामध्ये या माणसाचे करोडो रुपयाचे आर्थिक भ्रष्टाचार मंत्रिपदावरून केलेले उघडकीला आले वेगवेगळ्या मार्गांनी. या माणसाचा बदफैलीपणा वैयक्तिक आयुष्यातला उघडकीला आला. आणि आता हे सगळं भयानक हत्याकांड एकट्या बीडमध्ये एका जिल्ह्यात मागच्या अवघ्या 5 वर्षांमध्ये 300च्या जवळपास लोकांचे खून करण्यात आले, खून पाडण्यात आले आणि तब्बल 800च्या जवळपास लोकांच्या खुनाचे प्रयत्न करण्यात आले. वाचल्यात त्यापैकी काही लोक गंभीर आहेत. त्यापैकी बऱ्याच खुनांमध्ये या संतोष देशमुख यांच्या खुन्यांचा सहभाग असू शकतो, कारण निर्घृण खून करण्यामध्ये सरावलेले हे हैवान सगळे आहेत. प्रचंड वेदनांनी माणूस मरत असताना विकटपणे हसत राहणं, तो जीव जात असताना पाणी मागत असताना त्याच्यावरती लघवी करणं, हे असले अघोरी आणि माणुसकीला काळीमा फासणारे प्रकार कोणीही नवखे गुन्हेगार करूच शकत नाहीत. हे सरावलेल्या गुंडांचंच काम असू शकतं. आणि या असल्या नराधमांना सांभाळणारे, संरक्षण देणारे धनंजय मुंडे आता नैतिकतेच्या गप्पा मारतायत. नैतिकतेच्या आणि तब्येतीच्या कारणावरून म्हणे मी राजीनामा देतोय. अजित पवार त्यांच्या पक्षाचे प्रमुख म्हणतायत नैतिकतेच्या कारणावरून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे.
सुनील तटकरे ते सुद्धा तेच सांगतायत. लाजा वाटायला पाहिजे त्या सगळ्यांना नैतिकता या शब्दाचा उल्लेख करताना सुद्धा. आपल्या आजवरच्या आयुष्यात राजकारणामध्ये शेवटची नैतिक गोष्ट कोणती आणि कधी केली हे तरी या सगळ्या नालायक लोकांना आठवत असेल काय? स्वतःचे तुंबड्या भरायच्या, स्वतःची घरं भरण्यासाठी आणि मग ती भरलेली घरं वाचवण्यासाठी केवळ आपल्या बायका पोरांचं, आपल्या पोरींचं हित जपण्यासाठी यांचं सगळं राजकारण. आणि हे लोक नैतिकतेच्या गप्पा मारतायत. त्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे, गुन्हा सिद्ध झालाय त्यांच्यावरचा, आणि तरीसुद्धा मंत्री पदाला ते चिकटून बसलेत. ही नैतिकता आहे? हे असले भ्रष्ट मंत्री राज्यातील शेतकऱ्यांचं भलं करणार आहेत, त्यांना न्याय देणार आहेत? त्या मुंडे आणि त्या माणिकराव कोकाटे यांची केवळ मंत्रिपदच घालवून नव्हे तर त्यांची आमदारकीसुद्धा घालवण्यात यायला हवी आणि जे काही केलंय त्याबद्दल त्यांना तुरुंगात धाडायला हवंय तातडीने. ते आणखीन एक मंत्री, मगाशी मी ज्यांचा उल्लेख केला, जयकुमार गोरे यांनी स्वतःचे विवस्त्र अवस्थेमधले फोटो एका महिलेला पाठवल्याचं प्रकरण काही ठिकाणी वाचण्यात आलंय, समोर आलेलं आहे. त्यांच्यावरती कारवाई झाली नाही तर 17 मार्चपासून विधानभवनासमोर उपोषणाला बसण्याचा इशारा त्या संबंधित महिलेनं दिला आहे. म्हणजे पहा, धर्मांधतेच्या बहकाव्यामध्ये येऊन आणि चार दमड्यांसाठी डोळ्यावरती पट्टी बांधून घेऊन काय लायकीचं सरकार निवडलं महाराष्ट्रातील लोक हो. पहा जरा हे आता उघड्या डोळ्यांनी. त्या स्वारगेट प्रकरणातील अत्याचारित महिलेला बदनाम करण्यासाठी या भ्रष्ट सत्ताधारी पक्षांच्या काही महिला प्रवक्त्याच पुढे सरसावल्यात. किती अधमपणा आहे हा पराकोटीचा. त्यानंतर परवा आणखीन 3 अत्याचारांच्या घटना लागोपाठ घडल्या. एक गडचिरोलीला, एक पुणे जिल्ह्यातल्या शिरूरला आणि एक इथे मुंबईमध्ये. बलात्कार, अत्याचार आणि मग त्या महिलांना जीवे मारण्याचा प्रयत्न. आहे कसला धाक या गुन्हेगारांना? कुठे आहे कायदा? कुठे आहेत पोलीस? इतका अयशस्वी, पूर्णपणे फेल झालेला गृहमंत्री आपल्या महाराष्ट्रानं या राज्याच्या स्थापनेपासून आजवर कधीही पाहिलेला नव्हता. इतकं बदनाम सरकार महाराष्ट्राने या राज्याच्या स्थापनेपासून कधीही पाहिलेलं नव्हतं. काय होणार आहे या राज्याचं पुढे मला नाही वाटत प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा सांगू शकेल अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली. असो, बोलावं तेवढं कमीच आहे. तुम्ही सगळ्यांनी आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेला आहात का? माझ्या मते नाही. माझ्या निदर्शनाला आलं आहे की बरेच लोक व्हिडिओ नियमितपणे आवडीने पाहतात, लाईक करतात, कमेंट करतात, परंतु चॅनल सबस्क्राईब करायचं मात्र विसरून जातात. तर आता लगेच आत्ता या क्षणी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आवडत असेल तर लाईक करा. तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला आवर्जून कळवा, मी त्या वाचत असतो, पाहत असतो. आणि एपिसोड आपापल्या ग्रुप्समध्ये शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.